नमस्कार. शिक्षण हा शब्द आपण किती सहजपणे वापरतो, नाही का? पण कधी विचार केलाय की या एका शब्दात किती मोठा आणि खोल अर्थ दडलेला आहे? चला, आज आपण शिक्षणाच्या त्याच शक्तिशाली अर्थाचा शोध घेऊया, जो आपल्या रोजच्या कल्पनेच्या खूप पलीकडचा आहे. सुरुवातच किती सुंदर विचारांनी झालीय बघा. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं किंवा पदव्या नाहीत, तर तो एक असा वैयक्तिक खजिना आहे, अशी संपत्ती आहे जी कोणीही कधीही आपल्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही. ती कायम आपल्या आत सुरक्षित राहते. कोणत्याही गोष्टीचा खरा अर्थ समजून घ्यायचा असेल तर तिच्या मुळापर्यंत जावं लागतं. तर मग एज्युकेशन या शब्दाचा खरा अर्थ समजून घेण्यासाठी आपण थेट त्याच्या उगमापर्यंत जाऊया, कारण तिथेच त्याचा खरा आत्मा दडलेला आहे. तर मग हा एज्युकेशन शब्द आलाय तरी कुठून? गंमत म्हणजे याचं उत्तर लपलंय लॅटिन भाषेत आणि ते खूपच रंजक आहे. बघा, एज्युकेशन शब्दाची मुळं या तीन लॅटिन शब्दांमध्ये सापडतात. पहिला आहे एड्युकेर, याचा अर्थ आहे पोषण करणे, जसं आपण एखाद्या रोपाचं संगोपन करतो. दुसरा आहे एड्युसेअर, म्हणजे आतून बाहेर काढणे, आपल्या आत ज्या क्षमता दडलेल्या आहेत त्यांना जगासमोर आणणे. आणि तिसरा शब्द आहे एड्युकेटम, म्हणजे शिकवण्याची किंवा प्रशिक्षण देण्याची प्रत्यक्ष क्रिया. याचाच अर्थ शिक्षण म्हणजे रिकाम्या भांड्यात फक्त माहिती भरणं नाही, तर आतमध्ये जे काही चांगलं आहे, जे सर्वोत्तम आहे, त्याचं पोषण करून त्याला बाहेर काढण्याची ही एक प्रक्रिया आहे. आपल्या आत असलेल्या दिव्याला प्रज्वलित करण्यासारखं आहे हे. आता आपण शिक्षणाकडे पाहण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन पाहूया. एक आहे मर्यादित, जो आपण सगळेच ओळखतो, आणि दुसरा आहे खूप व्यापक, जो थेट आपल्या आयुष्याशी जोडलेला आहे. बघा, शिक्षणाकडे पाहण्याचे हे दोन मार्ग आहेत. एका बाजूला आहे मर्यादित शिक्षण, म्हणजे आपली शाळा, कॉलेज, एक ठरलेला अभ्यासक्रम आणि परीक्षा. पण दुसऱ्या बाजूला आहे शिक्षणाचा खरा, व्यापक अर्थ, जो जन्मापासून सुरू होतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासोबत असतो. यात आयुष्यातला प्रत्येक अनुभव हाच आपला शिक्षक बनतो. विचारवंत लॉज यांनी हे किती सोप्या आणि सुंदर शब्दात सांगितले, नाही का? अगदी डास चावण्यापासून ते टरबुजाची गोड चव घेण्यापर्यंत प्रत्येक अनुभव हाच तर खरा शिक्षक आहे. खरं तर आपल्या रोजच्या जगण्यातल्या लहान सहान गोष्टीच आपली समज वाढवतात आणि आपल्याला अधिक प्रगल्भ बनवतात. जगभरातल्या अनेक महान विचारवंतांनी शिक्षणाचा या सखोल अर्थावर चिंतन केलं आहे. चला, आता आपण आपल्या काही महान भारतीय विचारवंतांचे दृष्टिकोन पाहूया, ज्यांनी शिक्षणाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं.
महात्मा गांधीजींसाठी शिक्षण हे फक्त पुस्तकांपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांच्या मते शिक्षण म्हणजे शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही पातळ्यांवरचा विकास. म्हणजे व्यक्तीच्या आत जे सर्वोत्तम दडलेलं आहे त्याला बाहेर काढणं हाच शिक्षणाचा खरा उद्देश आहे.
आता स्वामी विवेकानंद तर शिक्षणाला एका वेगळ्याच आध्यात्मिक उंचीवर घेऊन जातात. ते म्हणतात की आपण सगळे जन्मतःच परिपूर्ण आहोत. शिक्षण म्हणजे काहीतरी नवीन मिळवणं नाही, तर आपल्या आतमध्ये आधीपासूनच असलेल्या त्या दैवी परिपूर्णतेला फक्त व्यक्त करणं, जगासमोर आणणं.
ऋग्वेदातला हा विचार हजारो वर्ष जुना असूनही आजही किती महत्वाचा आहे. शिक्षण माणसाला दोन गोष्टी शिकवतं. एक म्हणजे आत्मनिर्भरता, म्हणजेच स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता, आणि त्याचवेळी निस्वार्थ वृत्ती, म्हणजे स्वतःच्या पलीकडे जाऊन समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा. किती सुंदर समतोल आहे हा.
आणि झाकीर हुसेन यांनी तर या सगळ्या विचारांना एका वाक्यात बांधलं आहे. शिक्षण म्हणजे काही वर्षांची पदवी किंवा कोर्स नाही, तर तो आयुष्यभराचा एक प्रवास आहे. जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक क्षणी आपण काही ना काही शिकतच असतो.
तर मग या सगळ्या महान विचारांनंतर आता आपण याच्या सारांशाकडे येऊया. शिक्षण आपल्या आयुष्यात नेमकं करतं तरी काय? त्याची खरी भूमिका काय आहे? आजकाल शिक्षणाकडे फक्त शिक्षक आणि विद्यार्थी एवढ्यापुरतं पाहिलं जात नाही. ही एक त्रिध्रुवीय प्रक्रिया मानली जाते. यात तिसरा आणि तितकाच महत्त्वाचा ध्रुव आहे आपलं सामाजिक पर्यावरण, म्हणजे आपला समाज, आपली संस्कृती आणि आपला आजूबाजूचं जग. या तिघांच्या संवादातूनच खरं शिक्षण घडतं.
थोडक्यात सांगायचं तर शिक्षण काय काय करतं? ते आपल्या वागणुकीत बदल घडवतं, आपल्या अनुभवांना एक नवीन अर्थ देतं, आपलं चारित्र्य घडवतं आणि आपल्याला स्वतंत्रपणे विचार करायला शिकवतं. पण या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आपल्याला आपली स्वतःची ओळख करून देतं की आपण नक्की कोण आहोत.
तर मग या संपूर्ण चर्चेचा सार हाच आहे की शिक्षण ही एक जिवंत, सतत चालणारी प्रक्रिया आहे. ती आपल्याला फक्त माहिती देत नाही, तर आपलं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकते, आपलं परिवर्तन करते. आणि शेवटी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा हा विचार आपल्याला शिक्षणाच्या अंतिम शक्तीची आठवण करून देतो. शिक्षण हे केवळ स्वतःला घडवण्याचं साधन नाही, तर ते जग बदलण्याचं सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. आता खरा प्रश्न हा आहे की आपण या शक्तीचा वापर कसा करणार?